नमस्कार. श्रीकलाची इंदूने चांगलीच बोलती बंद केलेली असते. इंदूला काय करावं ते तर समजलेलंच नसतं, पण इंदूने श्रीकलाचा चांगलाच माज उतरवलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज तिच्या सोबत असतो. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू, हिच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा तो तूच घे, कारण आम्ही हिच्या बाबतीत पूर्णपणे हरलो. आम्हाला तर कळतच नाही श्रीकला असं का वागली, असं वागून तिला काय मिळालं, पण यासाठी आम्ही श्रीकलाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा बाबा असं नका करू, माझं चुकलं, मला समजून घ्या. पण त्याच वेळेला इंदू श्रीकलाचा हात धरते आणि श्रीकलाला फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा श्रीकलाचा नाईलाज होतो. श्रीकला लगेच इंदूचे पाय धरते आणि खूपच गयावया करत असते. इंद्रायणीताई, इंद्रायणीताई असं नका करू, इंद्रायणीताई प्लीज मला माझ्या गोपाळपासून लांब नका करू, मी माझ्या गोपाळशिवाय राहू शकत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ए पोरी, उगाच नाटकं करू नकोस, जर का तू तुझ्या गोपाळशिवाय राहू शकत नाहीस तर हे सर्व करायची गरजच काय होती. नशीब या इंद्रायणीने तुझा चेहरा अगदी खरा ओळखला, नाहीतर आज तर आमच्या डोळ्यावर तुझ्या या चांगुलपणाची झापडच होती, ती कधीच उतरवली नसती. काय व्यंकट भाऊजी बरोबर बोलतीये ना मी? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, काय बोलावं तेच समजत नाहीये. श्रीकला पहिल्यांदा कोणावरती तरी विश्वास ठेवावासा वाटला आणि तेव्हा असं वाटलं की हो, आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत, माझा गोपाळसुद्धा अगदी मस्त आहे, सुखात आहे, तो माझ्याजवळ यायला लागलाय, मला बाबा अशी हाक मारायला लागलाय. पण नाही श्रीकला, तू माझा सगळा सगळा पूर्णपणे मूड ऑफ केलास. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्हाला असं का वाटतं? बाबा मी जे केलं ते स्वार्थापायी केलं, असं मी काय केलंय? बाबा मला फक्त तुमच्या मनात जागा मिळवायची होती. इंद्रायणीताई प्रत्येक वेळेला तुमच्या मागे पुढे करत असतात ते मला नव्हतं पाहवत. बाबा मी तुमची खरी सून आहे, इंद्रायणीताई नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला तुला माहिती नाही का, इंद्रायणी आमची मुलगी आहे, सून तर दूरची गोष्ट राहिली. अगं इंद्रायणीचं कन्यादान केलंय आम्ही दोघांनी, आम्ही तिचे आई वडील आहोतच आणि कायम कायम मुलगी आमच्या मनात असणारच, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही तुला दुरावा केला. श्रीकला, आम्ही तुझ्या सगळ्या इच्छेंचा आदर राखला. प्रत्येक वेळेला तुला काय पाहिजे काय नको, जेव्हा जेव्हा इंदू चुकली तेव्हा तेव्हा तिला सुद्धा मी ओरडले तुझ्यासाठी ना श्रीकला, तेव्हा मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिले की नाही तूच सांग.
तेव्हा श्रीकला चांगलीच गोंधळलेली असते. श्रीकलाला काहीच समजत नसतं काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता या श्रीकलाला माफ करणार नाही. श्रीकला, तू स्वतःहून इथून जर का निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तुमची इच्छा आहे ना मी इथून निघून जावं म्हणून, ठीक आहे, मी इथून कायमची निघून जाते. आई बाबा, तुमच्या इच्छांशिवाय माझ्यासाठी काहीही महत्त्वाचं नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो ही मुलगी दिसते तशी नाही, हिला घराबाहेरच काढा. सासूबाई मी सांगतोय ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जावई बापू तिला घराबाहेर काढलेलं आहे. तेवढ्यात श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणी ताई झालं का मन तुमचं खुश? तुम्हाला हेच पाहिजे होतं ना? पण इंद्रायणी ताई तुम्हाला जर का हेच पाहिजे होतं तर तुम्ही माझ्याशी बोलायचं होतं ना. इंद्रायणी ताई तुम्ही मला असं घरातून हकलून देण्याचा प्रयत्न का केलात? इंद्रायणी ताई माझी माणसं माझ्यापासून का तोडली? तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं बाई गप्प बस, मी नाही तोडली तुझी माणसं, तूच जबाबदार आहेस तुझ्या माणसांना तुझ्यापासून तोडण्यासाठी. श्रीकला मी तुला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते. श्रीकला प्लीज प्लीज यापुढे माझ्याशी या भाषेत बोलू नकोस. आणि खरं सांगायचं तर श्रीकला, गोपाळपासून तू लांब गेलीस ना तरच गोपाळ सुखी राहील. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि त्याच वेळेला इंदू श्रीकलाला म्हणते, काय झालं, चिडायचं आहे का माझ्यावरती? श्रीकला काय आहे ना, घरातल्यांना तुझा सगळ्यांना चेहरा कळलाय, त्यामुळे तू आता माझ्यावरती चिडलीस काय आणि नाही चिडलीस काय तरी मला फरक पडत नाही, पण यापुढे मी तुला या घरात अजिबात शिरू देणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. शेवटी श्रीकला तिथून तावातावाने निघून जाते. त्यावेळेला अधोक्षज इंदूचा हात धरतो आणि इंदूला बोलतो, इंदू खरंच केवढं मोठं वादळ होतं आपल्या घरावरती, पण त्या वादळाला एका झटक्यात तू या घरातून बाहेर काढलंस. इंदू तू जर का नसतीस तर या घराचं काय झालं असतं, वाटोळं झालं असतं, वाटोळं. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज असं काही नाही होणार आणि मी जोपर्यंत या घरात आहे ना तोपर्यंत या घराचं वाटोळं कोणीच करू शकत नाही, त्यामुळे तू असा विचारसुद्धा करू नकोस. प्लीज प्लीज तू स्वतःचा विचार कर, यापुढे त्या श्रीकलाच्या बोलण्यात येऊ नकोस. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं रत्ना, काय करायचं आता? त्या इंद्रायणीने मला सगळ्यांसमोर फरफटत बाहेर काढलं आणि सगळे दिग्रजकर अगदी बघत बसले.
तेव्हा लगेच रत्ना बोलते, यात काही नवल नाही. अगं त्या दिग्रजकरांचा फक्त त्या इंदूवरती विश्वास आहे. तुला किती वेळा सांगायचं, पण तुला मात्र पटतच नाही, त्याला मी तरी काय करणार? अगं कधीतरी बाई सुधारत जा, कधीतरी. पण तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ते काही नाही, या दिग्रजकरांनी माझा स्वाभिमान ठेचला काय? माझ्या नांग्या ठेचत त्यांनी मला घराबाहेर काढलं. सगळे दिग्रजकर एका बाजूला आणि ही श्रीकला एका बाजूला, कोणीच माझ्या बाजूने उभं राहिलं नाही. तेव्हा रत्ना बोलते, हीच तर त्यांची एकी आहे जी तुझ्यावरती भारी पडणार आहे. तुला माहिती नाही आहे तू काय केलंयस ते श्रीकला. सगळं हातानाकाशी आलेला घास तू अगदी कायमचा दवडून टाकलास. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असा कसा मी दवडून टाकीन, आता तुम्ही बघाच मी काय काय करते ते. तेव्हा पोपटराव बोलतात, गप्प बस, खूप विश्वास होता माझा तुझ्यावरती, पण विश्वासघात केलास तू. श्रीकला खूप मोठमोठ्या बाता मारल्यास ना, शेवटी तोंडावर आपटलीसच ना. अगं ती इंद्रायणी ना आहे, अगं लहानपणी तिने मला पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं, हे माहिती आहे ना तुला. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, बाबा तुम्ही नका काळजी करू. तुम्हाला काय वाटलं त्या इंदूने, त्या दिग्रजकर कुटुंबाने मला घराबाहेर काढलं याचा अर्थ ते जिंकले? नाही बाबा नाही, त्यांना तर याच आनंदात राहू देत. मग ही श्रीकला एक मार्गी त्यांच्यावरती घाव करेल. तेव्हा रत्ना बोलते, हे शक्य नाही, कारण कितीही काही झालं तरी ती इंदू तुला कधीच जिंकू देणार नाही, ही माझी खात्री आहे. आता सगळं संपल्यातच जमा आहे. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, सगळं हातातून निसटत चाललंय. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. आणि खरं सांगायचं तर मला हा विषय नाही वाढवायचा आणि तुम्ही नका काळजी करू, मी सगळ्याची वाट लावले असं तुम्हाला वाटतंय ना, मग मी सगळं बघेन ना, तुम्ही अजिबात काळजी करायची गरजच नाही. तेव्हा पोपटराव म्हणतात, या मुलीचा माज काही उतरायचा नाही, हिला जे पाहिजे तेच करणार, पण या मुलीला कळत नाहीये ही काय करते ती, या मुलीमुळे सगळ्या गोष्टींची वाट लागणार आहे. तेव्हा रत्ना बोलते, साहेब साहेब तुम्ही शांत व्हा, तुम्ही नका काळजी करू, तिला जे करायचंय ते करू देत, मी सुद्धा माझ्या परीने जे होईल ते बघेन. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज खूपच रडकुंडीला आलेले असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, काय चाललंय हे? घरात खूपच आनंद होता जेव्हा श्रीकला या घरात सून म्हणून आली, पण आता बघ ना शकुंतला, अगं काय होऊन बसलं हे. शकुंतला तुला कळतंय का, सगळ्याचीच वाट लागली. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, प्लीज प्लीज शांत व्हा.
उगा स्वतःला त्रास करून घेऊ नका. ज्या गोष्टी व्हायच्या आहेत त्या झाल्या, शेवटी ज्याच्या मनात ते आहे ते होणारच ना. आणि तसंही आता आपण या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपल्या गोपाला या सर्व गोष्टींमधून आपण कसे बाहेर काढू या गोष्टीचा विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय करायचं, श्रीकला श्रीकला तर या घराबाहेर गेली, पण गोपाळला कसं सावरायचं मला तर काहीच कळत नाही, मला समजतच नाही, सगळं काही हातातून निसटल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, काहीही निसटलेलं नाही आणि तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, विश्वास ठेवा माझ्यावरती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा तुझ्यावरतीच तर विश्वास आहे, बाकी कोणावरती विश्वास ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि मला तर आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, लवकरात लवकर काय करावं तेच कळत नाहीये. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण आपल्यासोबत इंदू आहे आणि इंदू असताना सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच होणार. तेव्हा लगेच इंदू म्हणते, मग तर झालं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलायत ना, मग तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुला कळतंय का बाळा, बाळा ती श्रीकला शांत नाही बसणार, ती पुन्हा या घरात येणार, तमाशा घालणार. तेव्हा इंदू बोलते, येऊ देत ना, त्यात काय घाबरायचं, मी आहे ना तिला घराबाहेरच रोखायला, तुम्ही काळजी करू नका, मी अगदी व्यवस्थित सगळं करेन. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तू आहेस म्हणून कोणत्याच गोष्टीची काळजी नाही बाळा, नाहीतर सगळं काही हातातून निसटलं असतं. बाळा जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, नका काळजी करू व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की खूप मोठं वादळ येणार आहे आणि त्या वादळाचा सामना कसा करायचा तेच मला कळत नाही, पण मला शांत नाही बसायचं, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच समजत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, अहो कशाला काळजी करताय तुम्ही, नका ना एवढी काळजी करू. तेव्हा लगेच इंदू स्वतःशीच बोलते, व्यंकू महाराज तर स्वतः घाबरलेत, इथे मला सुद्धा भीती वाटते, पण मला घाबरून चालणार नाही. तर इकडे मोठ्या बाई खूपच खुश असतात. त्यावेळेला विंजे सरकार म्हणतात, काय झालं मोठ्या बाई, सासूबाई अहो एवढ्या खुश का आहात तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खुश खुश तर मी असणारच ना, कारण मला तर याच गोष्टीचा तर आनंद आहे लवकरात लवकर मला त्या व्यंकू महाराजांचा माज उतरवायचा होता, पण त्यांच्या सुनेनंच माज उतरवला. त्यांची खूप प्रतिष्ठा म्हणे, पण स्वतःच्या सुनेला त्यांना सावरता आलं नाही. खरं सांगायचं तर ती सून होतीच तशी म्हणा. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, सासूबाई सून होतीच तशी नाही, डोई जड आहे ती. सासूबाई ती अशी काहीतरी जादू करते ज्या जादूने तिने गोपाळला स्वतःच्या तालावरती नाचायला प्रवृत्त केलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे मला सुद्धा दिसतंय, तरी सुद्धा आपल्याला शांत राहावं लागणार आहे. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई काय म्हणताय तुम्ही, शोधून काढू का सत्य? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काढाच, आता तर आपल्याला या गोष्टीकडे जरा बारकाईने बघावं लागणार आहे. तेव्हा लगेच विंजे सरकार खूपच खुश असतात. तर इकडे नारायणीताई इंदूला म्हणत असते, इंदू त्या दिवशी तू श्रीकलाचा हात मुरगळत होतीस आणि मी मात्र तुला नाही नाही ते बडबडले, तुझा अपमान केला. तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई दुसऱ्यावरती अन्याय होत असताना तू बघत राहूच शकत नाहीस, हा तर तुझा स्वभावच नाही आहे. नारायणीताई तू या गोष्टीचा विचार नको करूस, मला पूर्णपणे खात्री आहे नारायणीताई, तू त्यावेळेला श्रीकलाच्या काळजीने बोललीस, पण ती श्रीकला त्या लायकीचीच नव्हती. तेव्हा मात्र मोठ्यानी नारायणीताई बोलते, इंदू खरंच सॉरी, मला माफ कर, माझं चुकलं. इंदू मी अशी नाही नाही ग वागणार, परत तुझ्यावरती विश्वास ठेवेन. तेव्हा इंदू बोलते, नारायणीताई प्लीज असं नको बोलूस, असं का बोलतेस तू? नारायणीताई माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावरती, तू कधी चुकूच शकत नाहीस. आणि खरं सांगू का नारायणीताई, प्लीज माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा लगेच नारायणी बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय मला वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र नारायणीची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात तिथे मोठ्या बाई येतात आणि म्हणतात, ए इंद्रायणी, ती श्रीकला कुठे राहते जरा पत्ता सांग ना मला. तेव्हा इंदू बोलते, का मोठ्या बाई तुम्हाला तो पत्ता कशाला पाहिजे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का मला जाब विचारतेस, मला उलट प्रश्न नाही हा विचारायचे. तेव्हा लगेच इंदू बोलते, तसं नाही मोठ्या बाई, तिच्या इथे जाणं खरंच खूपच कठीण आहे आणि तिच्या इथे तुम्ही जाऊ नये अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मी काय करायचं आणि काय नाही हे तू नको सांगूस, ते मी बघेन, तुला फक्त विचारलंय तेवढं सांग. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाच्या रत्नाच्या घराचा पत्ता मोठ्या बाईंना सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.